इयत्ता नववी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन द्वितीय घटक चाचणी उत्तरासह कृतीपत्रिका अवश्य पहा. गुण वीस, वेळ एक तास. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. द्वितीय घटक चाचणी इयत्ता नववी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन, गुण वीस, वेळ एक तास. प्रश्न क्रमांक एक अ, खाली दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्यायाची निवड करून विधाने पूर्ण करा. प्रश्न क्रमांक अ, डॅश डॅश पर्णरंध्रांची उघडझाप करण्यावर नियंत्रण ठेवतात. उत्तर आहे रक्षक पेशी. प्रश्न क्रमांक ब, चूक की बरोबर ते लिहा. मानवामध्ये वृक्क हा उत्सर्जनाचा महत्त्वाचा व एकमेव अवयव आहे. योग्य उत्तर आहे चूक. प्रश्न क्रमांक क, नावे लिहा. मेरुरज्जूचा तंतुमय धाग्यासारखा शेवटचा भाग. योग्य उत्तर आहे अंत्यतंतू. प्रश्न क्रमांक ड, सहसंबंध ओळखून रिकाम्या जागा भरा. पुरुष चव्वेचाळीस अधिक एक्स वाय, स्त्रिया चव्वेचाळीस अधिक एक्स एक्स. प्रश्न क्रमांक ई, विसंगत पद ओळखा. पूर्ण भरलेली शेंग, हिरवी शेंग, उंच खोड आणि पांढरी फुले. विसंगत पद आहे पांढरी फुले. प्रश्न क्रमांक दोन, खाली दिलेल्या प्रश्नांपैकी कोणतेही तीन उपप्रश्न सोडवा. एक, व्याख्या लिहा. अ, परिवहन. परिवहन एका भागात संश्लेषण झालेला किंवा शोषून घेतलेला पदार्थ दुसऱ्या भागापर्यंत पोहोचवला जातो, त्यास परिवहन असे म्हणतात. ब, अनुवंशिकता. उत्तर, अनुवंशिकता मातापित्याची शारीरिक किंवा मानसिक लक्षणे संततीमध्ये संक्रमित होण्याच्या प्रक्रियेस अनुवंशिकता असे म्हणतात. उदाहरणार्थ कुत्र्याची पिल्ले कुत्र्यासारखीच, कबुतराची पिल्ले कबुतरासारखीच, तर मानवाची संतती मानवासारखीच असते. प्रश्न क्रमांक दोन, खालील आकृतीला नावे द्या. अ गुणसूत्रभुजा, पी भुजा, ब गुणसूत्रबिंदू, क क्यू भुजा आणि ड डी एन ए. विद्यार्थी मित्रांनो, पुढे पेपर दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक तीन, फरक स्पष्ट करा. D N A, R N A. पहिल्या चौकटीत लिहा. आर एन ए म्हणजे रिबोन्युक्लिक ॲसिड, हे देखील केंद्रकाम्ल आहे. आणि दुसऱ्या चौकटीमध्ये लिहा, डी एन एमध्ये डीऑक्सिरायबोज ही शर्करा असते. प्रश्न क्रमांक चार, वनस्पतींमधील उत्सर्जन मानवी जीवनास कसे उपयुक्त ठरते? तसेच प्रश्न क्रमांक पाच, मस्तिष्क पुच्छाला इजा झाल्यास व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो, कारण लिहा. या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आपण लिहिण्याचा सराव करा. प्रश्न क्रमांक तीन, खाली दिलेल्या प्रश्नांपैकी कोणतेही तीन प्रश्न सोडवा. एक, टिपा लिहा. मानवी मेंदू. विद्यार्थी मित्रांनो, मानवी मेंदूबाबतची टीप आपल्याला इथे दिलेली आहे, ती सुद्धा काळजीपूर्वक पहा.
प्रश्न क्रमांक दोन, खालील तक्ता पूर्ण करा. प्रकाराचे नाव मध्यकेंद्री, उपमध्यकेंद्री आणि अंत्यकेंद्री. रचना, इथे गुणसूत्र बिंदू मध्यावर असतो आणि दृश्य स्वरूप हे व्ही इंग्रजी मुळाक्षरासारखे दिसतात. इथे तिसऱ्या क्रमांकावर रचना आहे, गुणसूत्र बिंदू टोकाला असतो आणि दृश्य स्वरूप दुसऱ्या क्रमांकासाठी एल या इंग्रजी मुळाक्षरासारखे दिसतात. प्रश्न क्रमांक तीन, मानवी उत्सर्जन संस्था नामनिर्देशित आकृती काढा. प्रश्न क्रमांक चार, खालील तक्ता पूर्ण करा, मेंदूचा भाग आणि कार्य. आणि प्रश्न क्रमांक पाच, तंबाखू सेवनामुळे शरीराची कशाप्रकारे हानी होते याबाबतची उत्तरं आपल्याला पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक तीन, मानवी उत्सर्जन संस्था नामनिर्देशित आकृती काढा. विद्यार्थी मित्रांनो, इथे आकृती काढून दिलेली आहे, ती काळजीपूर्वक पहा आणि दिलेल्या आकृतीला योग्य ती नावे द्या. प्रश्न क्रमांक चार, खालील तक्ता पूर्ण करा. मेंदूचा भाग, कार्य, अ प्रमस्तिष्क, ब अनुमस्तिष्क आणि क मेरुरज्जू. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला तक्ता काळजीपूर्वक पहा आणि त्यानुसार कार्य लिहा. प्रश्न क्रमांक पाच, तंबाखू सेवनामुळे शरीराची कशाप्रकारे हानी होते ते लिहा. विद्यार्थी मित्रांनो, इथे उत्तर दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. आपल्या या चॅनेलवर द्वितीय घटक चाचणीचे सर्व पेपर दिलेले आहेत, ते काळजीपूर्वक पहा आणि लिहा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.